उतारा क्रमांक 5. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटले की आपण संघर्ष जिंकलो. परिस्थिती मात्र उलट होती. औरंगजेब लढाया मागून लढाया जिंकत होता, पण त्याला युद्ध मात्र जिंकता येत नव्हते. युद्ध मात्र जिंकता येत नव्हते. याला काय करायचं? अंडरलाईन करायचं. अत्यंत विपरीत परिस्थितीत स्वराज्याचे नेतृत्व करण्यास राजाराम महाराजांच्या कर्तबगार पत्नी महाराणी ताराबाई पुढे आल्या. स्वराज्याचे नेतृत्व महाराणी ताराबाई आणि राजाराम महाराज. मुघल इतिहासकार काफी खान याने महाराणी ताराबाई यांचे वर्णन पुढील शब्दात केले आहे. ती ताराबाई बुद्धिमान आणि शहाणी होती. सैन्याची व्यवस्था आणि राज्यकारभार या बाबतीत नवऱ्याच्या ख्यातीतच तिचा मोठा लौकिक झाला होता. काफी खान याला एक अंडरलाईन करायची. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाईंनी आपल्या सरदारांच्या साह्याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याचा संघर्ष नेटाने चालू ठेवला. संघर्ष नेटाने चालू ठेवला. मृत्यूनंतर महाराणी ताराबाई आणि सरदारांच्या साह्याने, हे शब्द काय करायचे? अधोरेखित करायचे. औरंगजेबने सातारा, पन्हाळा ही मराठ्यांची ठिकाणे जिंकून घेतली. ठीक आहे, सातारा पन्हाळा अंडरलाईन. तर मराठ्यांनी मुघलांच्या मध्य प्रदेश, गुजरात या प्रदेशात धडक मारली. मध्य प्रदेश, गुजरात, मुघल. ताराबाईंनी युद्धाचे क्षेत्र विस्तारले. कृष्णाजी सावंत, खंडेराव दाभाडे, धनाजी जाधव, नेमाजी शिंदे हे सरदार महाराष्ट्राबाहेर मुघलांविरुद्ध संघर्ष करू लागले. कृष्णाजी सावंत पासून करू लागलेपर्यंत चौकटी कंस करायचा. युद्धाचे पारडे बदलत चालल्याची ही खूण होती. महाराणी ताराबाईंनी 7 वर्ष, 7 वर्षाला अंडरलाईन, संघर्ष केला. राज्य राखले. सगळा कारभार एक हाती घेऊन सरदारांना स्वराज्य कार्यालयाला जोडून घेतले. सिरोज, मंदसौर, माळवा येथपर्यंत मराठे सरदार मुघलांविरुद्ध लढू लागले. महाराणी ताराबाईंनी गनिमी काव्याचा अत्यंत चांगल्या प्रकारे उपयोग केला. गनिमी कावा सिरोज पासून लढू लागले आणि अत्यंत चांगल्या प्रकारे उपयोग केला. औरंगजेबाच्या सैन्यापुढे मराठ्यांची ताकद अत्यंत कमी होती. मग हा उतारा वाचल्यानंतर आपल्या एक 10% लक्षात आला की बाबा महाराणी ताराबाई ज्या की छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी आहेत आणि छत्रपती राजाराम महाराज यांच्या निधनानंतर कोणत्या परिस्थितीमध्ये रामराणी ताराबाई यांनी काय केलेलं आहे? स्वराज्य राखलेलं आहे. एवढं आपल्या लक्षात आलं. याच्यानंतर आता याच्यावरचे जे प्रश्न उत्तर आहेत ते बघूया. राजाराम महाराजांच्या पत्नी डॅश डॅश होत्या. काही अवघड नाही, ताराबाई होत्या, ऑप्शन नंबर बी. मुघल इतिहासकार जे की आपण काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे, काफी खान कुठं आहे? ऑप्शन नंबर 1. आपण अंडरलाईन केल्यानंतर निश्चितपणे आपणाला जो उतारा आहे, मी 10 ते 15% म्हणतो, पण कमीत कमी 25 ते 30% डोक्यात जातो. कारण मग आपण काळजीपूर्वक काय करत असतो? वाचत असतो आणि महत्वाचं काय आहे हे त्यामधून शोधत असतो. आणि ज्यावेळेस आपण महत्वाचं काय आहे हे शोधत असतो त्यावेळेस आपलं मन एकदम एकाग्र झालेलं असतं. बघा, तुम्ही काल जर तसा प्रयोग केला असता तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा झालाच असता. तुम्ही प्रश्न मला तर काय ग्रुपवर दिसले नाहीत, ग्रुपवर मला तशा पद्धतीचे काही प्रश्न दिसले नाहीत. प्रयत्न करा, ठीक आहे. ताराबाई डॅश डॅश आणि शहाणी होती. बघा आता मग कसं केलेलं आहे वर्णन आपण वाचू. जुल्फिकार खान यांनी पुढील शब्दात वर्णन केलेले आहे. ती ताराबाई बुद्धिमान आणि शहाणी होती. ताराबाई या कशा होत्या? बुद्धिमान. आणि बुद्धिमान कुठं आहे? तर ऑप्शन नंबर 2. याच्यानंतर औरंगजेबाने सातारा डॅश डॅश ही मराठ्यांची ठिकाणे जिंकली. अंडरलाईन केलेलं आहे आपण. कोणती जिंकलेली आहेत? तर सातारा आणि पन्हाळा. पन्हाळा किती नंबरला आहे? तर पन्हाळा आहे तो डी नंबरला. महाराणी ताराबाईंनी डॅश डॅश वर्ष अंडरलाईन केलेला आहे, 7 वर्ष संघर्ष केला. 7 वर्ष संघर्ष केला. हे झाले उतार्यावरील प्रश्न, समोरासमोर सहजासहजी आपल्या लक्षात येणारी. पण याच्यावर जर आकलनात्मक प्रश्न जर म्हणलं तर आपणाला कसा प्रश्न तयार करता येईल? बघा आता तुमच्या समोर प्रश्न लिहितो मी.
प्रश्न, खालील दिलेल्या सरदारांपैकी राजारामांच्या निधनानंतर मोगलांशी संघर्ष केला नाही त्याचा योग्य पर्याय निवडा, असा हा प्रश्न आहे. प्रश्न काय? खालील दिलेल्या सरदारापैकी राजारामांच्या किंवा राजाराम महाराजांच्या निधनानंतर मोगलांशी संघर्ष केला नाही त्याचा योग्य पर्याय निवडा असं सांगितलेलं आहे. आणि ऑप्शन नंबर 1 धनाजी जाधव, नंबर 2 शिंदे नेमाजी, ऑप्शन नंबर 3 खंडेराव दाभाडे आणि ऑप्शन नंबर 4 संताजी जाधव. मग हा असा प्रश्न टाकल्यानंतर धनाजी जाधव आणि संताजी जाधव यांच्यामध्ये आपली काय होऊ शकते, मिस्टेक होऊ शकते, कारण हा उतारा परीक्षेमध्ये आपल्या समोर असतो, नवीन असतो. मी एक वेळेस वाचला, मी वाचत असताना तुम्ही वाचला असेल आणि जे काय महत्त्वाचं आहे त्याच्यामुळे आपल्या लक्षामध्ये याच्यातली नावं राहिलेली असणार. पण परीक्षेमध्ये दोन वेळेस माझं एक वेळेस वाचन आणि तुमचं एक वेळेस वाचन असं होत नाही. त्याच्यामुळे ह्या दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, आपल्याला पुन्हा पुन्हा तो वाचावं लागतं. आणि मग कोणत्या ह्यानी संघर्ष केला नाही तर संताजी जाधव हे त्याचं उत्तर येतं. ठीक आहे. त्याच्यानंतरचा आणखीन एक प्रश्न तयार होऊ शकतो, तो म्हणजे कसा, एकच मिनिट बघा. औरंगजेब लढाया मागून लढाया जिंकत होता, पण त्याला युद्ध मात्र जिंकता येत नव्हते. या वाक्याचा अचूक अर्थ खालील दिलेल्या पर्यायामधून निवडा. प्रश्न काय आहे? औरंगजेब लढाया मागून लढाया जिंकत होता, पण युद्ध मात्र जिंकता येत नव्हते. या विधानाचा अर्थ दर्शविणारा योग्य पर्याय निवडा. असा हो आकलनात्मक प्रश्न या ठिकाणी तयार करता येतो. आणि मग ऑप्शन नंबर 1 दिला जातो. औरंगजेबाने सातारा, पन्हाळा ही मराठ्यांची ठिकाणे जिंकली. औरंगजेबाने सातारा, पन्हाळा ही मराठ्यांची ठाणे जिंकली. 1 नंबरचा ऑप्शन. नंबर 2, छत्रपती राजाराम यांच्या निधनानंतर ताराबाई यांनी औरंगजेबाला चोख प्रत्युत्तर देऊन राज्य टिकविले व चालविले. ऑप्शन नंबर तिसरा आपण पुढे लिहूया. ऑप्शन नंबर 3, राजा रामांच्या निधनानंतर औरंगजेबाने मराठ्यांचे साम्राज्य गिळंकृत केले. आणि नंबर 4, राजारामांच्या निधनानंतर मराठ्यांमध्ये किंवा मराठी सरदारांमध्ये दुफळी निर्माण झाली. असे हे 4 ऑप्शन आहेत. मग काय आहे? औरंगजेब लढाया मागून लढाया जिंकत होता, पण युद्ध मात्र जिंकता येत नव्हते. या विधानाचा अर्थ दर्शवणारा योग्य पर्याय निवडा. असे पर्याय दिलेत. आणि ऑप्शन नंबर 1 दिला, औरंगजेबाने सातारा, पन्हाळा ही मराठ्यांची ठाणे जिंकली. ओके. त्याच्यानंतर छत्रपती राजाराम यांच्या निधनानंतर ताराबाई यांनी औरंगजेबाला चोख प्रत्युत्तर देऊन राज्य टिकविले व चालविले. नंबर 3, राजारामांच्या निधनानंतर औरंगजेबाने मराठ्यांचे साम्राज्य गिळंकृत केले आणि राजारामांच्या निधनानंतर मराठ्यांमध्ये दुफळी निर्माण झाली. आणि मग मी जो ऑप्शन नंबर 2 तयार केलेला आहे तो ऑप्शन नंबर 2 हा निश्चितपणे 4 नंबरला दिला जातो, निश्चितपणे 4 नंबरला दिला जातो. आणि त्यावरच्या 3 ऑप्शनमध्ये आपल्याला थोडं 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 पुढं जसं जसं वाचत जाईल तसं तसं कन्फ्युजन होतं आणि मग ह्याच्यामध्ये आपण कुठून तरी एखादा लिहित असतो. पण असं मी लिहिलेले ऑप्शन हे पर्यायामध्ये कुठंच नाहीत. तो त्याचा अर्थ आहे, जरी राजारामांचं निधन झालं असलं तरी आपल्याला दिलेलं आहे ताराबाई यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये राज्य आपलं काय केलेलं आहे, टिकवलेलं आहे. मग उतार्यामध्ये सांगितलेलं आहे सिरोज, मंदसौर, मावळा हे प्रांत घेतलेले आहेत औरंगजेबानं. नंतर सातारा, पन्हाळा हे घेतलेले आहेत. मग छोट्या छोट्या लढाया जिंकता आल्या, पण औरंगजेबाला मराठ्यांचं साम्राज्य नष्ट करता आलं नाही. मग काय केलं ताराबाईंनी तर ते राखलं. म्हणून ऑप्शन नंबर 2 याचं उत्तर येणार. आणि हा ऑप्शन नंबर 4, ऑप्शन नंबर 2 निश्चितच 2ला न देता 3 किंवा 4ला ते देऊ शकतात, 4लाच देतात शक्यतो परीक्षेमध्ये. त्याच्यामुळं एवढेच आपल्याला असे एवढे सहज सहज साधे साधे सोपे सोपे प्रश्न येतील असं समजायचं काय कारण नाही. आता यानंतर जरा थोडा ट्रेड बदललेला आहे, तर काय आहे, भाषा आणि व्याकरण याच्यावर सुद्धा प्रश्न येत आहेत. मग औरंगजेबाला युद्ध मात्र जिंकता येत नव्हते, वाक्य तयार होतं. औरंगजेबाला युद्ध मात्र जिंकता येत नव्हते असं आहे वाक्य. आणि मग औरंगजेबाला युद्ध मात्र जिंकता येत नव्हते. याच्यामध्ये बरेच प्रश्न तयार होतात. युद्ध या शब्दाला खालील दिलेल्या पर्यायामधून समानार्थी असलेला शब्द निवडा. मग युद्ध म्हणजेच लढाई, समर, रण असे हे तीन समानार्थी शब्द आहेत. आणि मग दुसरा कुठला तर याच्यामध्ये दिला जाईल लढाई, समर, रण आणि नंतर मग दिला जाईल कानन असा दिला जाईल किंवा विपिन, कुठला तरी ऑप्शन नंबर 4 दिला जातो. आणि मग आपल्याला माहिती पाहिजे लढाई, समर आणि रण हे काय आहेत, तर युद्धाला समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर औरंगजेबाला युद्ध मात्र जिंकता येत नव्हते. मग येत नव्हते हे कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे हे सुद्धा ते विचारू शकतात. ओके, पुढचं एखादं वाक्य, महाराणी ताराबाई बुद्धिमान आणि शहाणी होती असं वाक्य आहे. तर या वाक्यात एकूण किती विशेषणे आलेली आहेत असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. महाराणी महाराणी ताराबाई बुद्धिमान बुद्धिमान आणि हुशार, बुद्धिमान आणि शहाणी या वाक्यात आलेले किंवा या वाक्यामध्ये आलेल्या विशेषणांची संख्या एकूण किती? विशेषणांची एकूण संख्या किती? तर बुद्धिमान आणि शहाणी असं या प्रश्नाचं ऑप्शन आपल्याला दिले जातील. 1 मध्ये 1, 2 मध्ये 4, 3 मध्ये 2 आणि 4 मध्ये 3. मग आपल्याला ऑप्शन नंबर 3 सिलेक्ट करावा लागेल. अशा पद्धतीनं आकलनात्मक प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. त्याच्या पुढचं आहे.